हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे chicken gravy बघणार आहोत. तर मी इथे पाव किलो chicken घेतलेलं होतं आणि त्या पाव किलो chicken स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हळद, मीठ, थोडंसं खोबरं, लसूण आणि chicken masala ॲड केला होता आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून एक 10 ते 15 मिनटं ते तसंच साईडला ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी gravy करण्यासाठी इथे 3 ते 4 कांदे, एक टोमॅटो, आलं, लसूण आणि खोबऱ्याचा किस घेतला होता. तर सगळ्यात आधी आपण आलं, लसूण आणि किसलेलं खोबरं एकदम बारीक करून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून ते बारीक करायचे. त्याच्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. नंतर एक कढईमध्ये एक 5 ते 6 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकले होते. त्याच्यानंतर आपण जी लसूण, आलं आणि खोबऱ्याची जी पेस्ट केली होती ती पहिल्यांदा टाकून घ्यायची. त्याच्यानंतर वरून आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकून घेणार आहोत. ते चांगलं थोडंसं परतून घ्यायचं. ते परतल्यानंतर आपण वरून chicken masala 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, धनेजिरे पूड 1 चमचा आणि मी घरची चटणी घेतलेली आहे 2 चमचे. तर ही gravy आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. ह्या gravy ला एकदम असं तेल सुटलं पाहिजे. एकदम तेल सुटल्यानंतर आपण जे chicken साईडला ठेवलं होतं हळद मीठ लावून ते त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे. chicken टाकल्यानंतर एक 5 ते 6 मिनटं ते चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. chicken परतल्यानंतर मी वरून गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर chicken कुकरमध्ये शिजवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवू शकता, पण मी इथे कढईमध्ये शिजवते, कारण एक chicken ला चांगल्या प्रकारचा फ्लेवर येतो म्हणून मी कढईमध्ये शिजवते. chicken मध्ये पाणी टाकल्यानंतर एक वरती झाकण ठेवून आपल्याला एक 15 ते 20 मिनटं chicken चांगलं वाफवून घ्यायचं आहे आणि ताटावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. 20 मिनटानंतर आपलं हे chicken तयार आहे. तर chicken चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. chicken शिजल्यानंतर आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आपलं chicken तयार आहे. Thank you.